मागील काही दिवसांपासून नाशिक शहरामध्ये एका धार्मिक स्थळाच्या काही अतिक्रमणाबाबत काही मेसेजेस सर्क्युलेट झालेले होते सोशल मीडियावर आणि त्याच्यामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या विरुद्ध आंदोलन करणार अशा प्रकारचा मजकूर होता. ह्या सोशल मीडियावर प्रसारित झालेल्या मेसेजेसना दुसऱ्या समुदायांनी पण प्रत्युत्तर देत त्या आंदोलनासारखंच आंदोलन करणार अशा प्रकारचं मेसेज सर्क्युलेट केलेले होते. तरी नाशिक पोलिसांनी आज सकाळी 4 वाजल्यापासून पूर्ण शहरामध्ये आमचे सर्व जे अधिकारी अंमलदार, 3000 अधिकारी अंमलदार व 3 SRPFच्या कंपन्या ह्या आम्ही तैनात केलेल्या होत्या. नाशिक महानगरपालिकेने काही बांधकाम, अनधिकृत बांधकाम तोडण्याची काही कारवाई केलेली आहे त्या ठिकाणी आणि ही कारवाई जी आहे ही दोन्ही जे समुदाय आहेत त्यांना समजावून सांगण्यात आली आणि जे सर्व आंदोलन करणारे लोक होते दोन्ही बाजूचे यांनी त्याच्यावर समाधान मानलेलं आहे. आणि नाशिक पोलीस जे सर्व लोक ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आम्ही आणि हा आजचा दिवस आणि आजचे आंदोलन आणि आजचा जो बंदोबस्त आहे तो शांततापूर्णरित्या आपण पार पाडलात ह्याच्याबद्दल आमचे आभार आहेत. आणि ज्या नागरिकांना आम्ही ट्रॅफिक डायव्हर्ट केल्यामुळे काही त्रास झाला त्याच्याबद्दल नाशिक पोलीस आपली दिलगिरी व्यक्त करतात.
या भागात पोलीस बंदोबस्त कायम असणार आहे का काही दिवसात?
या भागामध्ये काही दिवसासाठी पोलीस बंदोबस्त कंटिन्यू ठेवण्यात येईल.
सर, या आंदोलनावेळी काही आंदोलकांना आपण ताब्यात घेतलेलं होतं, तर त्यांच्यावर काही कारवाई करणार आहात की समोर येऊन आपण त्यांना सोडून?
काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आम्ही कालपासून घेतलेल्या होत्या आणि काही लोक जे आंदोलनासाठी जमलेले होते त्यांनाही आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही जुना 144 आणि नवीन 163 खाली ऑर्डर्स की जमावबंदी होऊ नये याच्यासाठी आम्ही ऑर्डर पारित केलेल्या होत्या आणि ही जी लोक ताब्यात घेतलेली आहेत तर त्यांचा प्रत्येकाचा काय रोल आहे त्याप्रमाणे त्यांना समज द्यायची की त्यांच्यावर कारवाई करायची ह्याचे निर्णय घेण्यात येतील.
सर, ते मजार सुद्धा अनधिकृत आहे, ते पण पाडा अशी मागणी तुमची होती. नंतर मीटिंगमध्ये काय झालं आणि त्यांना काय आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आलं?
कॉर्पोरेशनचे जे कमिशनर आहेत, नाशिक महानगरपालिकेचे कमिशनर, यांनी या संदर्भात सर्व जी कागदपत्र आहेत ती पडताळून लीगल ओपिनियन घेऊन पुढची कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन आणि अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे.